सध्या शेती बाजारात अनेक पिकात सतत उतार चढाव सुरू आहेत. विशेषतः सोयाबीन, कापूस, तूर आणि मका या पिकांच्या दरात मोठे बदल दिसून येत आहेत. सध्या टोमॅटोचीही तशी स्थिती आहे. टोमॅटो उत्पादक शेतकरी संकटात सापडला आहे, कारण टोमॅटोच्या दरात मोठी घसरण झाली आहे. दीडशे ते दोनशे रुपये किलोने विक्री होणारा टोमॅटो सध्या दहा ते पंधरा रुपये किलोपर्यंत खाली आला आहे. याचा मोठा आर्थिक फायदा शेतकऱ्यांना बसतोय. टोमॅटोच्या बाजाराची नेमकी काय स्थिती आहे, पुढे दर कसे राहतील याची सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओत पाहूयात. नमस्कार, मी श्रुती. AgriColaवर सातत्याने तुमच्यासाठी वेगवेगळ्या पिकांचे व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो, जसे की सोयाबीन, कापूस, तूर, कांदा, जे आता तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतीलच. खात्री आहे की तुम्ही आमचे व्हिडिओ नक्की पाहता. पण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलाय का? तुमचं चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर तेही आत्ताच करून घ्या आणि बेल आयकॉनवरही प्रेस करा, म्हणजे शेत पिकाचा बाजारभावाचा, टोमॅटो पिकाचा विश्लेषणाचा एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. वळूयात आपल्या मूळ विषयाकडे. टोमॅटोच्या भावात सारखी चढ उतार ही सुरू असते. गेल्या दीड ते दोन वर्षात टोमॅटोला सर्वात उच्चांकी बाजारभाव मिळालेलाही आपण पाहिला व शेतकऱ्यांनी टोमॅटो रस्त्यावर फेकून दिलेलंही चित्र आपण पाहिलं. सद्यस्थितीतही टोमॅटोच्या बाजारभावात पुन्हा घसरण झालेली पाहायला मिळत आहे. नेमका भाव किती घसरेल तेही सांगते. डिसेंबर अखेर बाजारात टोमॅटोला किती भाव मिळाला याची सविस्तर माहिती पाहूयात. डिसेंबर मध्यापासून टोमॅटो भावात मोठी घसरण झाली आहे. शेवटच्या आठवड्यात पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीत टोमॅटोला सरासरी एक हजार पाचशे रुपये इतका बाजारभाव मिळाला आहे. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीत दोन हजार एकशे ऐंशी रुपये इतका बाजारभाव मिळाला आहे. नारायणगाव बाजार समितीत एक हजार दोनशे पन्नास रुपये टोमॅटोला बाजारभाव मिळाला आहे. संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीत टोमॅटोला सरासरी एक हजार चारशे पन्नास रुपये इतका भाव मिळाला आहे. सोलापूर बाजार समितीत सातशे साठ रुपये इतका शेतकऱ्यांच्या टोमॅटोला बाजारभाव मिळाला आहे. डिसेंबर अखेर शेवटच्या आठवड्यात प्रमुख एपीएमसी बाजारांपैकी मुंबई बाजारात सर्वाधिक भाव दोन हजार एकशे ऐंशी रुपये इतका मिळाला होता, तर सोलापूर बाजारात सर्वात कमी सातशे साठ रुपये इतका भाव मिळाला होता. सध्या बाजारात टोमॅटोच्या भावात मोठी घसरण होत आहे. नऊ वर्षात बाजारात टोमॅटोला किती भाव मिळाला तेही सांगते. महाराष्ट्र राज्य पणन मंडळाच्या अधिकृत माहितीनुसार एक जानेवारी ते सहा जानेवारी दरम्यान मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीत टोमॅटोला सरासरी एक हजार तीनशे ते एक हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. पुणे बाजारात टोमॅटोला सरासरी एक हजार शंभर रुपये इतका भाव मिळत आहे. संगमनेर बाजार समितीत टोमॅटोला सरासरी आठशे रुपयांपर्यंत बाजारभाव मिळत आहे. सोलापूर बाजार समितीत टोमॅटोला पाचशे रुपये इतका भाव मिळत आहे. नऊ वर्षाच्या सुरुवातीलाही सोलापूर बाजारात टोमॅटोचे भाव मोठ्या प्रमाणात घसरल्याने उत्पादक शेतकरी अडचणीत आले आहेत.
सध्या मुंबई बाजारात टोमॅटोची आवक कशी आहे तेही सांगते. सात जानेवारी रोजी एक हजार आठशे चौतीस क्विंटल टोमॅटो आवक झाली. सहा जानेवारी रोजी तीन हजार एकशे बहात्तर क्विंटल, चार जानेवारी रोजी दोन हजार सहाशे दहा क्विंटल, तीन जानेवारी रोजी दोन हजार आठशे बेचाळीस क्विंटल टोमॅटोची आवक झाली असून दोन जानेवारी रोजी मुंबई बाजारात दोन हजार पाचशे सोळा क्विंटल आवक झाली आहे. तर एक जानेवारी रोजी बाजारात दोन हजार पस्तीस क्विंटल इतकी टोमॅटो आवक झाली आहे. आवक वाढल्याने बाजारात टोमॅटो भावात मोठी घसरण झाल्याचे पाहायला मिळत आहे. टोमॅटोचे bajarbhav हे सतत चढ उतार होत असतात. कांद्याचीही तीच स्थिती आहे. पण bajarbhav कमी असेल तर शेतातून काढलेला कांदा तीन ते सहा महिने साठवता येतो आणि योग्य भाव आल्यावर विकता येतो. मात्र कांद्याप्रमाणे टोमॅटोची साठवणूक करून ठेवता येत नाही. त्यामुळे bajarbhav असो वा नसो, शेतात पिकवलेला टोमॅटो काढावाच लागतो आणि मिळेल त्या किमतीत विकावा लागतो. कधी कधी तर टोमॅटो रस्त्यावर फेकण्याची वेळ शेतकऱ्यांवर येत असते. टोमॅटो पिकाचे योग्य प्रमाणातील उत्पन्न, टोमॅटोची मागणी व टोमॅटोचा पुरवठा या बाबींवरच टोमॅटोचे bajarbhav पूर्णतः अवलंबून आहेत. मागणी व पुरवठ्याच्या गुणोत्तरावर जरी टोमॅटोचे bajarbhav अवलंबून असले तरी टोमॅटोच्या मागणीत जास्त चढउतार पाहायला मिळत नाही. त्या उलट टोमॅटोच्या पुरवठ्यात मात्र मोठ्या प्रमाणात चढउतार पाहायला मिळतो. टोमॅटोच्या भावात घसरण होण्याचे काय कारण आहे त्याची सविस्तर माहिती पाहूयात. मागणी व पुरवठ्यावर जसे टोमॅटोचे bajarbhav बदलताना पाहायला मिळतात, टोमॅटो उत्पन्न व पुरवठा हा निसर्गावर देखील अवलंबून असतो. राज्याबरोबरच परराज्यातून असणाऱ्या मागणीवरही टोमॅटोचे बाजारभावाचे गणित बदलते. नारायणगाव टोमॅटो मार्केटमधून देशातील अनेक राज्यांमध्ये टोमॅटोचा पुरवठा होतो. जेव्हा इतर राज्यातून टोमॅटोला चांगली मागणी असते त्यावेळी टोमॅटोचे भाव बाजारात वाढतात. पण इतर राज्यात ज्यावेळी स्थानिक टोमॅटो काढण्यास सुरुवात होते त्यावेळी परराज्यातील टोमॅटोची मागणी कमी होते. परिणामी उत्पादन चांगले निघूनही आपल्या भागात टोमॅटोचे bajarbhav पडतात. ही टोमॅटो भाव घसरण्याची काही कारणे आहेत. ज्या शेतकऱ्यांनी टोमॅटो लागवड मोठ्या प्रमाणात केली आहे त्यांना प्रश्न पडलाय की टोमॅटो भाव सुधारतील का, तर तेही सांगते. बाजारातील टोमॅटो मागणी पुरवठा लक्षात घेता टोमॅटो भाव काय असतील तर तेही सांगते. बाजार अभ्यासकांच्या अंदाजानुसार बाजारात टोमॅटोची मागणी वाढल्याने भावात काही दिवस चढउतार राहण्याची शक्यता आहे. अजून काही आठवडे भाव घसरलेले राहू शकतात. बाजारात टोमॅटोची आवक वाढल्याने टोमॅटोच्या दरात मोठी घसरण झाली आहे. सध्या टोमॅटोचा दर सातशे ते एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल दरम्यान आहे. तज्ज्ञांच्या मते पुढील काही आठवड्यांमध्ये टोमॅटोची आवक कायम राहण्याची शक्यता आहे. हा झाला bajarbhav अभ्यासकांचा अंदाज. तरी शेतकऱ्यांनी वेळोवेळी बाजारभावाच्या अपडेट्सकडे लक्ष देऊन टोमॅटो विक्री करण्यास हरकत नाही. त्याचसोबत टोमॅटो पिकाचे bajarbhav विश्लेषणाचे व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतच असतो. तुम्ही तेही चॅनलवर एकदा नक्की चेक करत जा. अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी न चुकता आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि अजून कोणत्या पिकाचा बाजारभावाचा सविस्तर व्हिडिओ तुम्हाला हवा असल्यास कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.